कुठलंही काम करा पण प्रामाणिकपणाने करा, असे प्रतिपादन नूतन P S I Yashpal Kamble यांचे. नमस्कार, एस पी न्यूज चाकूरमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मी पवन हनुमंते. चाकूर तालुक्यातील घरणी या गावातील मुकुंद कांबळे व विश्रांती कांबळे यांचा मुलगा म्हणजेच यशपाल मुकुंद कांबळे यांची पोलीस निरीक्षकपदी निवड झाली. या निमित्ताने घरणी या गावात त्यांचे काल म्हणजेच तीन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आगमन झाले. यावेळी घरणी गावातील जुने बस स्टॉप ते लुंबिनी बुद्ध विहार इथपर्यंत ढोल ताशांच्या गजरात त्यांची मिरवणूक काढण्यात आली. यावेळी घरणी गावचे तंटामुक्ती अध्यक्ष माननीय अशोकदादा चिंते, उपसरपंच शिवाजी काका बैनगिरे व इतर ग्रामपंचायत सदस्य यांनी नूतन P S I Yashpal Kamble यांचा सत्कार केला. यानंतर पुढे हनुमान मंदिर येथे मारुतीचे दर्शन करून आशीर्वाद घेतले व पुढे एस पी न्यूज चाकूर या न्यूज चॅनलच्या ऑफिसवरती एस पी न्यूज चॅनलचे मुख्य संपादक सुनील शिंदे व तसेच उपसंपादक पवन हनुमंते यांनीही यशपालचा सत्कार केला. यानंतर पुढे लिंबोनी बुद्ध विहार येथे सर्व समाजबांधवांनी पण सत्कार केला. या कार्यक्रमात पुढे माजी मुख्याध्यापक उत्तम कांबळे सर यांनी चांगल्या पद्धतीने सखोल असे मार्गदर्शन केले. यानंतर एस पी न्यूज चॅनलचे मुख्य संपादक सुनील शिंदे, आदरणीय महादेव कांबळे उर्फ मामा तसेच माननीय संजयजी कांबळे यांनीही सखोल असं मार्गदर्शन केलं. या आनंदाच्या क्षणात त्यांचे आई वडील, मामा, चुलते आणि इतर परिवार यांचे अश्रू अनावर झाले होते. आणि का नाही होणार हो, क्षणच असे काही आनंदाचे होते. यावेळी सर्व प्रमुख पाहुण्यांचे पण सत्कार करण्यात आले. यामध्ये आमच्या एस पी न्यूज चॅनलचे मुख्य संपादक सुनील शिंदे व उपसंपादक पवन हनुमंते यांचाही सत्कार करण्यात आला. चॅनलच्या वतीने कांबळे परिवारांचे मनापासून धन्यवाद. तर चला या आनंदाच्या क्षणात आपणही सामील होऊया. यशपाल मुकुंद कांबळे आपणास परत एकदा पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा.
की वाईट वृत्तीनं वाईटच होत आहे. जर सगळ्यांनी चांगले विचार करा आणि चांगल्या विचाराने आपल्या लेकरांना शिकवण्यासाठी, शिकण्यासाठी जे काही धडपड करता येईल, जे काही करता येईल ते करा. कारण शिक्षणाशिवाय आपला उद्धार नाही हे बाबासाहेबांनी आज नाही, बाबासाहेबांनी हयात हयातीत असताना सांगितलेलं आहे. आणि ज्यांनी बाबासाहेबांनी सांगितलं त्याचं अनुकरण केलंय तर त्याचा खरंच उद्धार झालेला आहे. तर कृपया सर्वांना माझी कळकळीची विनंती आहे की लेकरांच्या शिक्षणाकडे लक्ष द्या, कारण शिक्षण शिकला तरच तुमचा उद्धार आहे, अन्यथा तुमचा उद्धार नाही.
कारण शिक्षणातून चांगल्या वाईट गोष्टी कळतात. शिक्षणातून आपण कुठं चाललोय, चुकीच्या मार्गाने चाललोय, चांगल्या मार्गाने चाललोय हे तरी कमीत कमी समज त्याला येते. त्यामुळं सर्वांना आणखी शेवटची माझी कळकळीची विनंती की तुम्ही सर्वांनी लेकरांना शिक्षणासाठी काही करा, पण लेकरांना शिकवा आणि चांगल्या सवयी लावा. घरामध्ये स्वतः चांगलं वागायला शिका, चांगलं बोलायला शिका, चांगलं राहायला शिका, जेणेकरून आपले लेकरं आपलं अनुकरण करतात. त्यामुळं आपण शक्यतो चांगलं अनुकरण करा, चांगल्या सवयी जोपासा, ज्याच्यामुळं आपलं कुटुंब सुधरेल, त्याच्यामुळं आपलं लेकरं सुधारतील. आणि यशपाल तर किंवा कोमल फक्त पी एस आय झाले, पल्ले आणखीन आपल्याला भरपूर गाठायचे. ही सुरुवात आहे. आपल्या समाजातून किंवा आपल्या गावातून जसं आज बांदार कोड्याचा मुलगा दारूबंदीचा जिल्हा अधीक्षक झालेला आहे, एस पी झालेला आहे, तसे मोठ्या मोठ्या पोस्टवर आपले लेकरं गेले पाहिजे. हे पी एस आय हे सुरुवात आहे आणि त्याच्यासाठी योग्य मार्गदर्शनची पण गरज आहे. उत्तमच्या माध्यमातून आज तो रिटायर झाला, तर त्याच्या माध्यमातून तुम्हाला भरपूर काही सहकार्य मिळेल. त्याचं म्हणजे त्याच्या रिटायरमेंटच्या याचा उपभोग आपले लेकरं कसे चांगले बनतील किंवा याचा सल्ला घेण्याचा प्रयत्न करा. ज्यांना वाटतंय की बाबा यांच्या माध्यमातून आपण काहीतरी चांगलं घडू, चांगलं ज्ञान मिळेल, तर त्याचा फायदा आपण घ्यावा. आणि एवढीच आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आपणा सर्वांना परत कळकळीची विनंती करतो की आपला उद्धार शिक्षणाशिवाय नाही. देवदेव केल्यानं तुमचा आमचा उद्धार झालेला नाही. पिढ्यानपिढ्या तिथंच होतो. बाबासाहेबांनी सांगितलं, बाबासाहेबांनी केलं, म्हणून आज आपण या सगळ्या गोष्टी करतोय आणि अनुभवतोय आणि उपभोगतोय. तर सर्वांना विनंती की तुम्ही तुमचे लेकरं कसे चांगले बनतील, कसे शिकतील, कसे चांगले ऑफिसर बनतील याच्यासाठी लक्ष द्या. आणि <laughs> परत एकदा आपल्या सर्वांचे आभार मानून मी आपणा सर्वांची रजा घेतो. जय भीम, जय भारत.
सर्वांना मानाचा जय भीम करतो. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माझे गुरुवर्य चाकूर अहमदपूर समाजाचे ज्येष्ठ नेते माननीय संजय भाऊ कांबळे व तसेच इथले सर्व स्टेजवर बसलेले व्यासपीठ, मी जास्त काही सर्वांचे नाव न घेता सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो, कारण की बाहेर पाऊस येत आहे आणि वेळेपूर्वीच हा कार्यक्रम संपन्न करण्याचं सांगितल्यापूर्वीच मी खरं तर
अरे उगाच मध्ये मध्ये.
या ठिकाणी बाबा पाटोळे हे यशपालचा सत्कार करणार आहेत. आणि त्याचप्रमाणे महाराष्ट्र लोकसभा स्पर्धा परीक्षामध्ये उत्तीर्ण झालेले, माझ्यापेक्षा यशपाल खूप लहान आहे, पण आत्ताच मामाने म्हणल्याप्रमाणे शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो कोणी प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहत नाही. म्हणून मी संजू भाऊ यशपालला यशपाल न म्हणता यशपाल साहेब म्हणावं लागेल, कारण की हे मला नक्कीच माझी छाती भरभरून येईल. कारण माझ्या घरणी गावातील माझ्या मातंग असेल, बौद्ध समाज असेल, हा कुठेतरी एक विद्यार्थी प्रगतीपथावर गेलेला आहे. म्हणून मी आवर्जून मी माझ्या S P channel S P news चॅनलच्या माध्यमातून पुन्हा एकदा यशपाल मुकुंद का कांबळे साहेब यांना शुभेच्छा देतो. आणि खरं तर मी मुकुंद काकाला एवढं एक विनंती करतो, काका खरंच आम्ही आमच्या डोळ्यांना पाहिले तुमचे कष्ट अहोरात्र असतात. पुन्हा एकदा तुम्हाला व काकींना शुभेच्छा देतो, कारण की खरं तर याच्यामध्ये घडवण्याचं काम मुलगा हा फक्त शिक्षण आहे आणि घडवण्याचं काम जर कोणी करत असेल तर मायबापाचा सिंहाचा वाटा मानला जातो आणि तोच सिंहाचा वाटा मुकुंद काकांनी अहोरात्र कष्ट करून आज यशपाल साहेबांना घडवलेला आहे. त्याचबरोबर मी माझ्या एस पी न्यूज चॅनलच्या माध्यमातून पुन्हा एकदा शुभेच्छा देतो व मी माझी जागा घेतो. आणि यशोती सत्कार माझा व माझ्या उपसंपादक पवन हनुमंते यांचा केला, त्याचप्रमाणे मी सरांचाही पुन्हा एकदा अभिनंदन करतो, कारण की आम्ही आम्ही तर आतापर्यंत एवढे बत्तीस वर्षाचे झालो, तर कुठं सर दिसत असेल, जर आम्ही कुठं चुकलो असेल तर नक्कीच दुसरी वाट धरतो. मी माझ्या समाज बांधवाला मी एवढा मोठा नाही सांगू इच्छितो की आपलेच काही समाज बांधव अशा वागणुकीमुळं आपल्या समाजामधील जो कोणी अशा मोठ्या पदावर गेलेले आहेत त्याला खाली मान घालायचं काम हे आपलेच बांधव करत आहेत. त्याच्यामुळे आम्ही सर्व बांधवांना एक विनंती करतो, तुम्ही दारू प्या, नक्की प्या, आमची पिणार नाही, पण याच्यात सत्कार कुठं असेल त्या ठिकाणी अशा रूपात जाऊन आमचाही कुठं तर मान सन्मान खाली जावा असं वागू नका, एवढंच विनंती करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भीम.
धन्यवाद सुनील. आपण आपल्या एस पी न्यूज चॅनलच्या माध्यमातून ज्या दिलेल्या शुभेच्छा आहेत त्या शुभेच्छेचा निश्चितच या ठिकाणी आम्ही आदर करू. यानंतर यशपाल कांबळे यांना विनंती करतो की आपण आपलं या ठिकाणी या यशाचं जे गमक आहे या गमकाबद्दल आणि जी भावी आपला जे अशा पद्धतीनं जे विद्यार्थी अभ्यास करत आहेत त्या विद्यार्थ्यांना आपण आपण केलेली जी मार्गक्रमणाची दिशा आहे त्या संबंधी आपण या ठिकाणी आपले विचार व्यक्त करावेत. सन्माननीय यशपाल कांबळे.
मला काही स्टेजची सवय नाही आणि जास्ती बोलता पण येत नाही. प्रथम सर्व ठीक आहे प्रथमतः सर्व समाज बांधवांचा जो काही माझा इथं सत्कार केला, प्रथमतः सर्वांचा आभार मानतो. मला जास्ती बोलता खरंच येत नाही. मी पहिल्यांदा स्टेजवर थांबलोय, माझ्या हातपाय सुद्धा लटलट कापायले. हे जे हे जे हे काय माझं जे यश आहे ते माझं एकट्याचं नाही, यामध्ये भरपूर जणांचा वाटा आहे. यात सिंहाचा वाटा जर म्हणलं तर सिद्धांत दादा आणि चेतन दादाचा आहे. मग मुख्य आईवडिलाचा तर वाटा असतोच, पण याच्यानंतर जर महत्त्वाचा वाटा म्हणलं तर भाऊचा आहे, आईचा आहे, माझे मामा आहे, माझे सर्व परिवार आहे, या यांचा पण वाटा सिंहाचा वाटा यामध्ये आहे. आता मला थोडंच बोलायचं आहे, म्हणजे विद्यार्थ्याच्या जबाबदाऱ्या आणि पालकाच्या जबाबदाऱ्या काय असाव्यात. एम पी एस सी म्हणजे काय काहीच सांगणार नाही, आल्यानंतर सगळ्याला कळत असते. पण विद्यार्थ्यांनी आणि पालकांना काय करावं एवढंच सांगणार आहे. विद्यार्थ्यांना काय करायचं, जर तुम्ही ज्या क्षेत्रात चालले त्या क्षेत्रात प्रामाणिकपणे काम करायचं. मी करलालोय माझ्यानं होईल हे नाही, जे तुम्ही केलं ना प्रामाणिकपणे करायचं. आणि आईवडिलांनी करत असेल तर जर विद्यार्थी प्रामाणिकपणे करत असेल तर त्याला सपोर्ट करायचं. तुझ्यानं किती दिवसात होणार आहे, होणार आहे का नाही असलं म्हणायचं नाही. आणि शेजाऱ्यांना पण टोकायचं नाही. हे हे स्पर्धा परीक्षेत खूप मोठा ही गोष्ट खूप त्रास देते. कुणाला यश लवकर येतं, कुणाला उशिरा येतं. ही गोष्ट खूप महत्वाची आहे. जेवढं विद्यार्थ्याच्या जबाबदारी आहे तसं पालकाच्या जबाबदारी आहे. ही गोष्ट जर प्रत्येकानं लक्षात ठेवलं तर लवकर यश येण्याचा एक महत्वाचा टप्पा लवकर येतोय. आणि दुसरी गोष्ट, आता काय तुम्ही स्पर्धा परीक्षेत जावा, व्यवसायात जावा, जी गोष्ट करणार आहे ती प्रामाणिकपणे आणि इमानदारी करणे विद्यार्थ्यांनी. आता काही दहावीचे विद्यार्थी आहेत, तुम्ही प्रथमतः जी साईड निवडणार आहे ती कुणाला तर ज्याला माहिती आहे त्याला विचारत जावा, त्यानं काय लय शहाणा आहे, ही गोष्टी खरंच टाळायच्या गरज गरजेचं आहे. तुम्हाला साईड माहिती नसतात बाहेरच्या, बाबा एखाद्याला माहिती आहे आता ही स्कोप आहे, त्यानं सांगितलं तर कमीत कमी विचारपूस तर करायची त्या गोष्टी. त्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. म्हणजे जेणेकरून एखादी गोष्ट करून पश्चाताप करण्यापेक्षा अगोदरच त्याची जर आपण विचारपूस केली तर कधी पण चांगलं असं मला वाटतंय. आणि जे काही माझा सत्कार केला त्यावर सर्वांचा आभार, एवढंच बोलतो.
धन्यवाद यशपाल, आपण आपले विचार व्यक्त केलेले आहेत. यानंतर मी अध्यक्षीय समारोप संजय भाऊ कांबळे यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी अध्यक्षीय समारोप.
आता सगळ्याचे डोळेच आता.
महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध,
सगळ्याचे डोळे.
परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना या ठिकाणी मी अभिवादन करतो. आज या ठिकाणी ज्यांचा सत्कार आपण करत आहोत, चिरंजीव यशपाल, विश्रांतीबाई आणि मुकुंद कांबळे या दोघांचे चिरंजीव यशपाल हा पी एस आय झालेला आहे, तो परीक्षा पास झालेला आहे, म्हणून त्याचा सत्कार आपण समाजाच्या वतीने करत आहोत. थोडंसं दहा मिनिटं बसा जरा. आपण दुसऱ्यांदा पी एस आयचा सत्कार या ठिकाणी या समाज मंदिरात करत आहोत. या सत्कार समारंभासाठी जमलेले आदरणीय व्यासपीठ, आपण बऱ्याच वेळापासून बसलेला आहात, आपला वेळ घेणार नाही, कारण दुसऱ्यांदा पहिल्यांदा कोमल कदम ही पी एस आय झाली आणि त्याच्यानंतर यशपाल हा पी एस आय झाला. गेंदावहिनी, लक्ष्मीवहिनी, बाई, आम्ही गाणं म्हणायचं नागपूरला जाताना गाडीवाली, बाई जाईल तुझं दुःख सार, बाळ होईल तुझा फौजदार. एकोणीसशे ऐंशी पासून गाणं म्हणायचं आम्ही, पण फौजदार कोणी होत नव्हतं. पंचवीस वर्ष आधी गाणं म्हणलं, बाळ होईल तुझा फौजदार. आणि खरोखर शिवाजी कदम पाहायला राहिले नाही, पण विश्रांतीबाई आणि मुकुंद दोघं जण तुम्ही आहात, तुमचा पोरगा फौजदार झालेला.
आता हा पटक्यात दिसतोय, उद्या टोपी घातल्यावर बघा किती रुबाबदार दिसेल. बोलता बोलता यशपाल म्हणला मला बोलता येईना, मला घाम फुटला, मी घाबरा, हातपाय लटलट कापायला. यशपाल तू आता लटलट कापलेला आहे, तू टोपी घातल्यावर सगळ्या दुनियाला लटलट कापायला लागला. जो दुनियाला थरथर कापवतो त्यालाच फौजदार म्हणतात. म्हणून समाज गायक म्हणायचे बाळ तुला होईल कधी फौजदार. फौजदार एक घटक अशा पद्धतीचा आहे की बाबासाहेबांना संविधानामध्ये फौजदाराला एवढं महत्व दिलंय की एक फौजदार या देशातल्या गुन्हेगार मंत्री असेल की कुठला प्रशासकीय कलेक्टर असू द्या, गुन्हेगाराला जात नसते, पद नसते. गुन्हा केला की त्याला जर वटणीवर आणायचं असेल तर पी I करत नाही, पोलीस निरीक्षक करत नाही, एस पी करत नाही, सगळी जबाबदारी ही फौजदारावर असते. तो सगळ्याला वटणीवर आणणारा फौजदार असतो. म्हणून दुसऱ्यांदा फौजदारांचा सत्कार करण्याचा मान मला अध्यक्ष रूपातून मिळाला. मला चळवळीमध्ये काही मिळालं नाही, पण समाजानं या ठिकाणी दोन फौजदारांचा सत्कार करण्याचा मान दिला. मी सगळं काही कमवलं. हृदय भरून आलं, काळजाची वाढ होत चालली, मोठं झालं. कारण माझ्या समाजातली माणसं फौजदार होऊ लागली, अधिकारी होऊ लागली, मिलिटरी मॅन झाली. त्यांना आदर्श लागतो. आदर्श फार महत्वाची आहे. आदर्श आणि परिस्थिती, मायबापाचं कष्ट, मित्र, सगळ्या गोष्टी महत्वाच्या आहेत. आपल्या समाजामध्ये परिस्थिती नव्हती. राजाराम पाटोळे होते, बाळू पाटोळे होते, विठ्ठल श्रंगारे होते, परिस्थिती नव्हती, हुशार मंडळी होती, पण शासकीय सेवेत जाऊ शकले. विठ्ठल श्रंगारे फक्त पोस्टमॅन होऊ शकले, परंतु शासकीय सेवेमध्ये जाण्याचा पहिला मान. आता माधव साहेबांनी सांगितलं गावातली मंडळी झाली, पण माझ्या समाजातून शासकीय सेवेत जाण्याचा पहिला मान जर कुणी मिळवला असेल, खरा आदर्श कुणी आपल्या समाजामध्ये दिला असेल तर सावित्री कांबळे. आपल्या समाजातली पहिली भगिनी ही शासकीय सेवेत गेली आहे आणि तिथून आदर्शाला सुरुवात झाली. नंतर उत्तम गुरुजी एच एम झाले, शिक्षक झाले, पण पहिला आदर्श सावित्रीबाईपासून सुरू झालेला आहे. तो आदर्श आपण विसरता कामा नये. त्याच्यानंतर बऱ्याच वर्षानंतर मग गोरोबाची मुलं झाली.
त्याच्या अगोदर मला वाटतं मच्छिंद्रची मुलं मिलिटरीमध्ये गेली, त्याचाही तो आदर्श पाहत पाहत पोरं शिकत गेली आणि मग गोरोबाची मुलं गेली. गोरोबाच्या मुलाच्या नंतर मग आमची स्वातीबाई आणि पल्लवी माध्यमिक शिक्षिका झाल्या. त्यांचा आदर्श आमच्या डोळ्यासमोर होता. जे विद्यार्थी आदर्श घेतात तेच विद्यार्थी पुढे जातात. या सगळ्यांचा आदर्श आपण जपणं गरजेचं आहे, त्यांचा उदोवाच करणं गरजेचं आहे.
नमस्कार, एस पी न्यूज चाकूरमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एका नवीन बातमीसोबत स्वागत. मी सुनील शिंदे. खरं तर एकंदरीत लातूर जिल्ह्यातील चाकूर तालुक्यातील घरणी गावासाठी एक आनंदमय बातमी आज इथं घडलेली आहे आणि नुकत्याच महाराष्ट्र लोकसेवा स्पर्धा परीक्षामार्फत झालेले यशपाल मुकुंद कांबळे हे घरणी गावचे सुपुत्र आज पोलीस उपनिरीक्षक पदावर रुजू झालेले आहेत. आणि नेमकं खरं तर त्यांच्या पाठीमागं कुणाचा सिंहाचा वाटा आहे आणि ते कशा कशा पद्धतीने अभ्यास करत होते आणि काय काय त्यानं कष्ट सहन केले हे त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. खरं तर सर्वप्रथम आपण यशपाल, तुझं एस पी न्यूज चॅनल मध्ये तुझं स्वागत पुन्हा एकदा. आणि काय सांगाल एकंदरीत, तू काय सांगशील की तुझा अभ्यास किती तास होता, तुझ्या मागं सिंहाचा वाटा कुणा कुणाचा आहे?
मी सर्वप्रथम अभ्यास मी नॉर्मल विद्यार्थी जसे करतात तसंच केलो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझं इंजिनिअरिंगचं बॅकग्राऊंड होतं, त्याच्यामुळे माझं ॲप्टिट्यूड बऱ्यापैकी होतं. मला जास्ती काळ एम पी एस सीच्या क्षेत्रात लागला नाही. मी तीन वर्षात सगळं माझं कव्हर झालं. आणि सिंहाचा वाटा म्हणलं तर माझा विद्यार्थी कष्ट करत असतो, आईवडिलांचं असतं, पण मुख्य वाटा म्हणलं तर माझे सिद्धांत दादा असेल, चेतन दादा असेल, माझे काका आहेत, माझे आत्या आहे, माझा मामा आहे, एवढ्यांचा मला आर्थिक पाठबळ होतं, मानसिक पाठबळ होतं. या सर्वांचा वाटा सिंहाचा आहे.
आई वडिलांनी तुझ्या अहोरात्र कष्ट घेतलेले आहेत, नक्कीच आवर आई वडिलांचं स्वप्न प्रगतीपथावर तू नेशील?
हो, नक्की.
आपल्यासोबत घरणी गावचे शिवाजी महाविद्यालयाचे माजी मुख्याध्यापक उत्तम कांबळे सर आहेत, त्यांचीही प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. सर, खरं तर तुम्ही मुख्याध्यापक होतात आणि खरंच या घरणी गावचे खूप काही विद्यार्थी आपण घडवलेले आहात आणि खरंच आज तुमच्याच एक कांबळे परिवारातला यशपाल हा मुख्य पी एस आय पदावर हा रुजू झालेला आहे. नेमकं तुमच्या काय भावना व्यक्त आहेत सर आपल्या कुटुंबाच्या वतीने?
या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छितो, मी फक्त माझा परिवारच या ठिकाणी पाहिलेला नाही आहे. मी ज्या दिवसापासून एकोणीसशे ब्याण्णवला मी शिक्षक म्हणून रुजू झालो आणि योगायोगानं माझी नेमणूक घरणी या गावी झाली, तेव्हापासून माझं एक स्वप्न होतं, आपण तरी सुधारलेले आहोतच आहोत, परंतु माझ्याबरोबर आपला समाजही सुधारला पाहिजे आणि समाजाबरोबर आपला जो परिवार आहे. बरेच जण असं म्हणतात की समाजाची सुरुवात जर तुम्हाला करायची असेल तर ती आपल्या सुरुवातीला परिवारापासून केली पाहिजे. आणि मी या ठिकाणी मी स्वतःला धन्य समजतो की ज्या ज्या गोष्टीमध्ये आता यशपाल एक ज्वलंत उदाहरण तुमच्या समोर आहे, परंतु याही अगोदर माझ्या मामाच्या दोन्ही मुली, माझी एक भाची या वेल क्वालिफाईड असून हे सर्वच जण एका चांगल्या चांगल्या पदावरती चांगल्या चांगल्या भूमिका आणि विशेष करून शिक्षक याच पदावरती आहेत. माझी मुलगी सुद्धा M S C B Ed आहे. छोटा मुलगा या ठिकाणी डॉक्टरचं शेवटचं वर्ष म्हणजे तो अप्रेंटिसमध्ये प्रॅक्टिस करतोय. दुसरा जो मुलगा आहे यशपाल सरकार, आत्ता ज्यांनी त्याचा नामोल्लेख केला की चेतन भैया आणि सिद्धांत दादा हे सुद्धा स्पर्धे परीक्षेची तयारी करतायत. आणि याच्या पाठीमागं मला नेहमी असं सांगावंसं वाटतं की आमचा जो परिवार आहे आणि या परिवाराच्या पाठीमागं आमच्या आजी आणि आजोबांचा तो दिलेला जो या ठिकाणी आशीर्वाद आहे, तो आशीर्वाद आज कुठंतरी मला माझ्या रूपानं झालेलाच आहे, परंतु महाराष्ट्र लेवलमध्ये सुद्धा यशपालच्या रूपानं आपण कांबळे परिवाराचे नाव या ठिकाणी उज्ज्वल केलेलं आहे. आणि निश्चितच या यशाच्या पाठीमागं यशपालचं तर कष्ट आहेच, परंतु त्याचे आई वडील असतील, माझा परिवार असेल, माझी बहीण असेल, मामा असेल, मामी असतील, आई असेल, सर्वच भाऊ बहीण या सर्वांचाच यशपालच्या पाठीमागं निश्चित आर्थिक तर पाठबळ आम्ही म्हणू शकत नाही, पण मानसिक पाठबळ आम्ही त्याला दिल्यामुळं हे मला यश या ठिकाणी दिसतंय. आणि खरंच मला सुद्धा असं वाटतं की त्याचं यश मला सुद्धा सार्थकी वाटतं असं मला वाटतं.
नक्कीच एकंदरीत आमच्या एस पी न्यूज चॅनलच्या माध्यमातून या घरणी गावच्या सर्व विद्यार्थ्याला आपण काय संदेश द्याल?
खरंच हा यशपाल म्हणून नाही तर यशपाल सारखे अनेक यशपाल आपल्या समाजामध्ये तयार व्हावेत, गावामध्ये तयार व्हावेत, यशपालपेक्षाही पुढची पदं त्यांनी पादाक्रांत करावीत, अशा प्रकारची मी एस पी न्यूज चॅनलच्या माध्यमातून सर्व गावकरी असतील, समाजातील बंधू भगिनी असतील, या सर्वांना विनंती करेन की आपण सर्वांनीच शिक्षण हे मूळ आहे आणि शिक्षणाशिवाय तरुण उपाय नाही. आपण कुठलीही गोष्ट, कुठलीही प्रगती जर करायची असेल तर आपल्याला मूळ शिक्षणावरती यावं लागतं. आणि बाबासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे तर आपला परिवार जर तुम्हाला सुखी करायचा असेल, आपल्याला गाव जर सुखी करायचं असेल, गावाला काही द्यायचं असेल, देशाला काही द्यायचं असेल तर निश्चित आपल्याला या ठिकाणी शिक्षणाच्या माध्यमातून अशा प्रशासकीय सेवेमध्ये आपण जाऊन आपण निश्चित देशाची, समाजाची, गावाची काहीतरी सेवा करू शकतो, काहीतरी देणं आपण उतराई करू शकतो. हे निश्चित यशपालच्या माध्यमातून किंवा त्याच्या शिक्षणाच्या किंवा त्याच्या यशाच्या माध्यमातून मी निश्चित या ठिकाणी सांगू इच्छितो.
नक्कीच शिक्षण घेतल्यानंतर नक्कीच या गावाचा का तर उद्धार करेल असे प्रतिपादन माननीय उत्तम कांबळे सर यांनी दिलेले आहेत. एस पी न्यूज साठी मी मुख्य संपादक सुनील सर.